दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik जिल्ह्यातील दिंडोरी तालुक्यातून एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. नवऱ्याने आपल्या पत्नीच्या आत्यावर चाकूने हल्ला केल्याची ही घटना घडली आहे. वणी येथील कड गल्लीत ही घटना घडली आहे. अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी दुपारी एक वाजेच्या सुमारास दत्तात्रय बाजीराव इकडे वय बत्तीस वर्ष, राहणार नांदूर मध्यमेश्वर, हा आपल्या पत्नीला भेटण्यासाठी आणि तिला घेऊन जाण्यासाठी वणी येथे आला होता. त्यावेळी घरात बाचाबाची झाली. भांडण वाढताच तिथे उपस्थित असलेल्या पत्नीच्या आत्यावर मंगल गणपत पवार वय चाळीस वर्ष, राहणार वणी यांच्यावर दत्तात्रयने सोबत आणलेल्या चाकूने वार केला. सलग दोन ते तीन वार केले. यामुळे मानेवर गंभीर जखम झाली आहे. रक्ताच्या थारोळ्यात गंभीर अवस्थेत त्या कोसळल्या. आरडाओरड ऐकून परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली आणि आरोपी दत्तात्रय इकडे याला पकडून पोलिसांच्या ताब्यात दिले. प्राथमिक माहितीनुसार आरोपी दत्तात्रय हा हल्ल्याच्या वेळी नशेत होता. पत्नीला वारंवार मारहाण करणे, फोनवर बोलू न देणे यावर वाद वाढल्याची माहिती मिळते. गंभीर जखमी मंगल पवार यांना तातडीने वणी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र प्रकृती चिंताजनक असल्याने त्यांना अधिक उपचारासाठी Nashik येथे हलवण्यात आले. या प्रकरणाची सखोल चौकशी वणी police करत असून पुढील तपास सहाय्यक police निरीक्षक गायत्री जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली police उपनिरीक्षक जगदाळे करीत आहेत. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.